पचनतज्ज्ञ सांगतात की पन्नास वर्षांपेक्षा जास्त वयाच्या सुमारे सत्तर टक्के लोकांच्या आतड्यांमध्ये जवळपास दोन किलोपर्यंत साचलेला जुना मल असतो. हो, तब्बल दोन किलो. ही घाण वर्षानुवर्ष आतड्यांच्या भिंतींना चिकटून बसलेली असते आणि त्या घाणीतून तयार होणारे विष थेट आपल्या रक्तात मिसळत राहतात. हीच ती घाण आहे जी तुमचं आरोग्य दररोज हळूहळू खराब करत असते. पण दिलासा म्हणजे एक साधा घरगुती उपाय आहे जो केवळ पाच रात्रींमध्ये ही सगळी साचलेली घाण साफ करून टाकतो. आणि तुम्ही जेव्हा हा उपाय सुरू कराल तेव्हा सकाळी तुम्हाला एवढं हलक वाटेल, एवढं फ्रेश वाटेल की स्वतःच तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा उपाय सांगाल. नमस्कार, आज मी तुम्हाला एक जुना, पारंपरिक आणि अगदी सोपा उपाय सांगणार आहे ज्यामुळे हजारो लोकांना पचनासंबंधी त्रासांपासून नैसर्गिकरित्या आराम मिळालाय. यात ना महागडी औषधं लागतात, ना डॉक्टरकडे फेऱ्या माराव्या लागतात आणि सगळं तुमच्या घरातच सहज मिळणाऱ्या गोष्टींनी. पण त्याआधी हे समजून घेऊया की वय वाढलं की आपल्या शरीरात नक्की काय बदल होतात. आपली आतडी साधारणतः तेवीस फूट लांब असतात. त्यात खूप साऱ्या वळणावळणाच्या घड्या असतात. वय जसं जसं वाढत जातं तसं तसं काही अन्न नीट पचत नाही आणि या घड्यांमध्ये अडकून बसतं. हे अन्न कालांतराने सुकून आतड्यांना चिकटतं आणि एक घट्ट थर तयार करतो. हा थर फक्त घाणच नाही तर अतिशय धोकादायक ठरतो, कारण त्यामुळे शरीराला आवश्यक पोषणद्रव्ये नीट शोषता येत नाहीत. शिवाय त्या थरातून सतत विषारी घटक रक्तात मिसळत राहतात. म्हणजे आपण हळूहळू आपल्याच शरीराला आतून खराब करत असतो. पन्नासच्या पुढे गेल्यावर ही समस्या अजून वाढते, कारण वयानुसार आपली पचनशक्ती मंदावते, पाचक रसांची निर्मिती कमी होते आणि अन्न पुढे ढकलण्याचं आतड्यांचं कामही संथ होतं. त्यामुळेच अनेकांना या वयात बद्धकोष्ठता, गॅसेस, पोट फुगणं आणि पोटात सतत जडपणा जाणवतो. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आतड्यांना दुसरं मेंदू म्हणतात, कारण त्यात तब्बल शंभर दशलक्षांहून जास्त मज्जातंतू असतात, जे आपल्या संपूर्ण मेरुदंडात असलेल्या पेशींहूनही जास्त आहेत. हे सगळं जाळं थेट मेंदूसोबत जोडलेलं असतं. म्हणून जेव्हा आपली पचनसंस्था बिघडते तेव्हा शरीराचं संपूर्ण कार्य बिघडतं. हे अनेकांना ठाऊकच नसतं, पण झोप न लागणं, सतत थकवा जाणवणं, चिडचिड, अस्वस्थपणा आणि अगदी खोल निराशाही आतड्यांच्या अस्वास्थ्यामुळे होऊ शकते. अलीकडच्या संशोधनात असं दिसून आलंय की सेरोटोनिन नावाचं रसायन जे आपल्याला आनंदी ठेवतं, त्याचं पंच्याण्णव टक्के उत्पादन आपल्या आतड्यांमध्येच होतं. पण जेव्हा आतडं घाणीनं भरलेलं असतं तेव्हा हे रसायन नीट तयार होत नाही आणि आपलं मूड, विचारशक्ती आणि एकूणच जीवनाची गुणवत्ता कमी होते. तुमच्यातले बऱ्याच लोकांनी कदाचित पचन सुधारण्यासाठी काही उपाय करून पाहिले असतील. काही जण जुलाबाच्या गोळ्या घेत असतील, ज्या सुरुवातीला आराम देतात पण नंतर आतड्यांना आळशी बनवतात. काही महागडं सप्लिमेंट घेत असतील जे थोडक्यासाठी उपयोगी पडतात पण मुळाशी हात घालत नाहीत.
काहींनी कडक आहार पद्धतीही पाळल्या असतील, पण त्या दीर्घकाळ टिकवणं कठीण जातं. खरं सांगायचं झालं तर औषध कंपन्या आपल्या पचन समस्यांवरून कोट्यवधींची कमाई करतात. म्हणूनच घरात करता येतील असे नैसर्गिक उपाय प्रचारात आणले जात नाहीत, कारण त्यात कुणालाच नफा नाही. म्हणूनच आज मी जो उपाय सांगणार आहे त्यात गरम पाणी, लिंबू आणि ऑलिव्ह तेल किंवा चिया बिया यांचा समावेश आहे. ऐकायला साधं वाटेल, पण हे मिश्रण योग्य पद्धतीनं घेतलं तर पचनसंस्थेचं जबरदस्त शुद्धीकरण करतं. चला मग या प्रत्येक घटकाचा उपयोग काय आहे ते आता पुढच्या भागात पाहूया. सुरुवात करूया गरम पाण्यापासून. पाण्याचं तापमान फार महत्त्वाचं आहे. उकळत नको, पण कोमट असावं. अशा पाण्यामुळे आतड्यांचे स्नायू सैल होतात आणि अन्न सहजपणे पुढे सरकतं. गरम पाणी पिल्यानं आतड्यांना चिकटलेली जुनी चरबी आणि घाण सैल होण्यास मदत होते. विशेषतः झोपायच्या आधी कोमट पाणी प्यायल्यामुळे शरीराचं लक्ष दिवसभर खाल्लेलं अन्न पचवण्यापेक्षा आतल्या सफाईकडे व दुरुस्तीच्या प्रक्रियेकडे जातं. कोरडं, साठलेलं आणि दिवसानुदिवस आत अडकलेलं मल या पाण्यामुळे सैल होतं आणि बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा होतो. दुसरा घटक म्हणजे लिंबू. लिंबू हा नैसर्गिक शरीरशुद्धीचा खरा मित्र. त्यात भरपूर प्रमाणात सिट्रिक ॲसिड असतं, जे आपल्या यकृताला पित्त तयार करण्यासाठी उत्तेजित करतं आणि हे पित्त शरीरातली चरबी आणि विषारी घटक फोडण्याचं काम करतं. जितकं अधिक पित्त तयार होईल तितकं पचन सुधारतं आणि मल बाहेर टाकण्याची प्रक्रिया प्रभावी होते. लिंबू सौम्य मूत्रवर्धकही आहे, म्हणजेच ते लघवीच्या माध्यमातून शरीरातलं विष बाहेर टाकण्यास मदत करतं. आतड्यांतून साठलेली घाण बाहेर पडते आणि त्याचवेळी मूत्रपिंड रक्तातले हानिकारक घटक फिल्टर करून टाकतं. यामुळे संपूर्ण शरीराची आतून स्वच्छता होते. लिंबू शरीराचं पीएच संतुलित ठेवतं. जरी त्याची चव आंबट असली तरी शरीरात जाऊन तो आंबटपणा कमी करतो, जे रोगकारक जंतूंना वाढण्यापासून अडवतं. याशिवाय त्यात भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि डिटॉक्स करताना शरीरात तयार होणाऱ्या घातक घटकांपासून आपलं संरक्षण करतं. तिसरा घटक, उत्तम प्रतीचं ऑलिव्ह तेल. अनेक पिढ्यांपासून याचा उपयोग पचनाच्या त्रासांवर घरगुती उपाय म्हणून केला जातो. हे तेल पचनमार्गाला गुळगुळीत करतं, ज्यामुळे मल सहजपणे सरकतं. त्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल्स कोलनमध्ये झालेली सूज कमी करतात, ज्यामुळे पोट फुगणं, जडपणा आणि पचनाशी संबंधित अनेक त्रास कमी होतात. हे तेल पित्ताशयाला स्राव वाढवायला भाग पाडतं, जे आतड्यांमधील चिकट साचलेली घाण विरघळवण्याचं काम करतं, अगदी नैसर्गिक साबणासारखं. याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे शरीरातले विषारी घटक शोषून घेतं. झोपण्यापूर्वी घेतल्यावर हे शरीरातली घाण एका जागी गोळा करतं आणि दुसऱ्या दिवशी मलाद्वारे बाहेर टाकतं.
जर तुम्हाला ऑलिव्ह तेल नको वाटत असेल तर त्याऐवजी चिया बिया हा एक उत्तम पर्याय आहे. पाण्यात घालिताच हे बिया एक जाडसर जेल बनवतात, ज्यामुळे मलाचा आकार वाढतो आणि आतड्यांत साचलेली घाण एक प्रकारे झाडूप्रमाणे बाहेर ढकलली जाते. या बिया आतड्यांवर सौम्य दाब टाकतात, ज्यामुळे त्यात नैसर्गिक हालचाल सुरू होते आणि अडकलेलं जुनं मल बाहेर पडतं. चिया बिया हे सोल्युबल आणि इनसोल्युबल फायबरचं उत्तम स्रोत आहेत. फक्त एका चमच्यात सुमारे दहा ग्रॅम फायबर असतो. हे फायबर्स आतड्यांतील चांगल्या बॅक्टेरियांना पोषण देतात, मायक्रोबायोम सुधारतात आणि रोगप्रतिकारशक्ती बळकट करतात. त्यात असलेलं चांगलं फॅट शरीरातली सूज कमी करतं आणि वर्षानुवर्ष चुकीच्या खाण्यामुळे चिघळलेल्या आतड्यांना शांत करतं. ही रेसिपी तयार करणं खूपच सोपं आहे, पण ती कशी तयार केली आणि घेतली जाते हे तितकंच महत्त्वाचं आहे. नेहमी काचेचा ग्लास वापरा, प्लास्टिक टाळा, कारण लिंबाचा रस प्लास्टिकशी रासायनिक प्रतिक्रिया देऊ शकतो. सर्वप्रथम सुमारे दोनशे पन्नास मी ली म्हणजे एक कप कोमट पाणी घ्या. पाणी न फार उकळत न फार थंड हवं. त्यात अर्धा ताजा लिंबू पिळा. लक्षात ठेवा, बाटलीतला लिंबू रस वापरू नका, कारण त्यात साखर आणि प्रिझर्वेटिव्स असतात. आता दोनपैकी एक पर्याय निवडा. एक चमचा थंड दाबून काढलेलं उच्च प्रतीचं ऑलिव्ह तेल घाला किंवा त्याऐवजी एक चमचा चिया बिया घाला. चांगलं ढवळून घ्या. जर चिया बिया वापरत असाल तर हे मिश्रण पाच मिनिटं बाजूला ठेवा, म्हणजे त्यांचं जेल तयार होईल. मग पुन्हा हलवा आणि झोपायच्या अगदी आधी, शक्यतो रात्रीच्या जेवणानंतर किमान तीन तासांनी हे प्या. हे पिल्यानंतर काहीही खाऊ नका, पिऊ नका. शरीरात संपूर्ण रात्र त्या मिश्रणाला नीट काम करू द्या. हा उपाय सलग पाच रात्री करा आणि पाचव्या दिवशी तुम्हाला स्वतःचं आश्चर्य वाटेल की शरीरात इतकी साचलेली घाण होती. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, त्यामुळे परिणाम वेगवेगळे असू शकतात. पण बऱ्याच लोकांनी खालील गोष्टी अनुभवल्या आहेत. पहिल्या दिवशी फारसा काही फरक जाणवणार नाही. काही लोकांना सकाळी शौच अधिक वेगानं होते, तर काहींच्या पोटात गॅसेस तयार होतात. हे संकेत आहेत की शरीराची सफाई प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसऱ्या दिवशी मलाच्या रंगात आणि स्वरूपात बदल दिसू लागतो. मल गडद रंगाचा किंवा हिरवट होतो, म्हणजे जुनं साचलेलं पित्त शरीराबाहेर टाकलं जातंय. काही जणांच्या मलात छोटे काळसर तुकडे दिसतात, हे म्हणजे आतड्यांना चिकटलेली जुनी घाण आता सुटू लागली आहे. तिसरा दिवस अनेकांसाठी निर्णायक ठरतो. काही वेळा मलासोबत चिकट जेलीसारखं किंवा चिखलासारखं काही बाहेर पडतं. घाबरू नका, ही तीच वर्षानुवर्षे साचलेली घाण असते जी शेवटी शरीर सोडते आहे. या दिवशी पोट हलकं वाटू लागतं, पोटफुगी कमी होते आणि अंगात थोडं प्रसन्न वाटू लागतं. चौथ्या दिवशी अनेक लोक सांगतात की शौचाची वेळ वाढते आणि जरा मोठ्या प्रमाणात होते. काही वेळा त्यात छोटे छोटे कडक गोळे किंवा धाग्यांसारख्या वस्तू दिसतात, म्हणजे आतमध्ये अडकलेली जुनी घाण आता निघून जात आहे. हे एक सकारात्मक लक्षण आहे. शरीर शेवटी अशा गोष्टी बाहेर टाकायला लागलंय ज्या कदाचित अनेक वर्षांपासून आत अडकलेल्या होत्या.
पाचव्या रात्रीपर्यंत बहुतेक लोक सांगतात की त्यांना पचनात स्पष्ट फरक जाणवतो. पोट हलकं वाटतं, फुगणं जवळजवळ निघून गेलं असतं आणि मन प्रसन्न वाटू लागतं. काही जण तर म्हणतात की अंगात नवी ऊर्जा आली आणि मनही पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि स्पष्ट झालंय. हे सगळं काही अचानक घडलेलं नाही. जेव्हा आपली पचनसंस्था व्यवस्थित काम करू लागते, तेव्हा शरीराची प्रत्येक प्रणाली जास्त चांगली काम करू लागते. म्हणूनच शरीरातही आणि मनातही हलकं वाटतं. पण इथेच थांबू नका. ही पाच रात्रींची शुद्धीकरण प्रक्रिया झाल्यानंतर त्याचे परिणाम टिकवून ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्यायला सुरुवात करा. आहारात भरपूर फायबर असलेले पदार्थ घ्या, जसं की चिया बिया, अलसी, फळं आणि भाज्या. याशिवाय पॅकेटबंद खाद्यपदार्थ, फास्ट फूड आणि जास्त साखर यांचा कटाक्षानं त्याग करा, कारण ही सगळी विषारी घाण पुन्हा आतड्यांत जमा होण्याचं काम करतात. हा उपाय काही जादूची छडी नाही, पण तो निसर्गाच्या मदतीनं शरीरात सुरू असलेली डिटॉक्स आणि बरे होण्याची प्रक्रिया गतिमान करतो. जेव्हा आपण शरीराला गरजेनुसार पाणी, फायबर, चांगले तेल आणि विश्रांती देतो, तेव्हा शरीर त्याला योग्य प्रतिसाद देतं. पचन सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मनही अधिक स्थिर होतं. हे लक्षात ठेवा, आपल्या आतड्यांचं आरोग्य म्हणजेच आपल्या एकूण आरोग्याचा आरंभबिंदू आहे. म्हणून अशा सोप्या आणि नैसर्गिक सवयींचं महत्त्व कधीही कमी लेखू नका. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती अशा कुणालाही शेअर करा ज्यांना पचनाचे त्रास आहेत. अनेक वेळा आपली उत्तरं महागड्या गोळ्यांमध्ये, ट्रीटमेंटमध्ये किंवा कडक डाएटमध्ये नसतात, तर ती असतात आपल्या आजी आजोबांनी वापरलेल्या घरगुती उपायांमध्ये, निसर्गात आणि पारंपरिक ज्ञानात. आपल्या शरीराची काळजी घ्या, कारण हाच आपला खराखुरा संसार आहे. तुम्ही ही माहिती इतकी लक्षपूर्वक पाहिली याबद्दल मनापासून धन्यवाद. खाली कमेंटमध्ये जरूर सांगा की ही माहिती तुम्हाला कितपत उपयुक्त वाटली. तुम्ही या व्हिडिओला एक ते दहा स्केलवर किती रेटिंग द्याल? तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तोच आम्हाला पुढील उपयुक्त माहिती आणण्याचं बळ देतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळण्यासाठी घंटा, नोटिफिकेशन बेल जरूर दाबा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच नवीन माहिती घेऊन भेटूया.